बीड-अहिल्यानगर रेल्वे सुरू, तिकिटांचे दर किती, कोठे आणि किती स्टॉप, टायमिंग काय पहा. बुधवारी बहुप्रतीक्षित बीड अहिल्यानगर रेल्वेचा शुभारंभ झाला. बीड अहिल्यानगर परळी मार्गावर ही रेल्वे धावणार असून पहिल्या टप्प्यात बीड ते अहिल्यानगर या एकशे सदुसष्ट किलोमीटर मार्गावर ही रेल्वे सुरू झाली. या प्रवासासाठी कमीत कमी दहा रुपये ते जास्तीत जास्त चाळीस रुपयांपर्यंतचे तिकीट दर असणार आहे. बीडहून केवळ चाळीस रुपयात अहिल्यानगरला जाता येईल. पहिले स्टेशन राजुरी नवगण असून बीडवरून फक्त दहा रुपयात येथे जाता येणार आहे. बीड ते अहिल्यानगर या रेल्वे प्रवासात एकूण पंधरा रेल्वे स्टॉप असून यात बीड, रायमोह, रायमोहा, विघनवाडी, जाटनांदूर, अमळनेर, हतोला, वेताळवाडी, न्यू आष्टी, कडा, न्यू धानोरा, सोलापूरवाडी, न्यू लोणी, नारायणडोह, अहिल्यानगर अशी स्थानके असणार आहेत. वेळेचे पहिले तर गाडी क्रमांक एकाहत्तर चारशे एक्केचाळीस सकाळी सहा वाजून पंचावन्न मिनिटांनी अहिल्यानगरवरून निघणार असून ती साडेबारा वाजता बीडला पोहोचणार आहे. तर तीच गाडी दुपारी एक वाजता परत अहिल्यानगरसाठी जाणार असून सायंकाळी साडेसहाला अहिल्यानगरला पोहोचेल.